मित्रांनो, प्रत्येक मकाला डबल डबल कणीस लागलेले आहे बघा. प्रत्येक मकाला, अशी कुठलीच मका नाही आहे की तिला डबल कणीस नाही, एखादीच आहे. हिचं पण हे बघा, हे आता दुसरं, हे बघा दुसरा कोंब उगवलेला आहे. हे मकाचं कणीस प्रत्येक मका इतकी छान आहे ना की तर बघा आपल्या इकडं कधीच नसते मटकी, पण आम्ही थोडीशी जी फेकली. आता ही जवळजवळ आपल्या गुडघ्याच्या वरती अशी मटकी आलेली आहे, एवढी खुरपून काढली ना दोन वेळेस. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. सकाळचे सात वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेली आहेत, पाहू शकता. सकाळ सकाळ म्हटलं शेतात फेरफटका मारावा जरा, कारण का संध्याकाळी नुसता सुरू झालेला पावसाला पण काय पावसा पाऊस वगैरे काय आला नाही आहे. आला असतं तर छानच झालं असतं. काय होऊ दे, थोडंफार नुकसान होईल, पण पाऊस महत्त्वाचा आहे. म्हटलं बघावा सकाळ सकाळ. मला अशी कवळी मका खायला फार आवडते. अशी कवळी मका कच्चीच खायची न भाजता मला आवडते. कसं शेतात वगैरे आम्ही चाललो ना का एखादं कुठं कणीस दिसलं की मी लगेच ते तोडते आणि खायला सुरुवात करते. आज आपला उडीद घात हे सॉरी मूग वाळायला घातलाय. साड्यांचा तळवट केला मी, आधीच करून ठेवला, त्याच्यावरती मूग वाळायला घातलेला आहे. ह्यांचं सगळं पोटपारी टुम झालेलं आहे. सकाळ सकाळी यांचा पण नाश्ता झालेला आहे, मीही नाश्ता केला. चहातनं खायचं खारी वगैरे खाल्ली. वृंदन आणतो थांब, तुळशीचं वृंदावन आणतो थांब, काय अजून काय त्यांना मुहूर्त लागत नाही, जेव्हा आणतील तेव्हा आणतील. बघा कोणतरी आठवण काढते. सकाळ सकाळ उचक्या लागतात. उचकी लागली की चांगलीच लागते. सकाळ सकाळ खिडक्या वगैरे मी उघड्या ठेवते, कारण का घरामध्ये वा सूर्यप्रकाश येणं महत्त्वाचं आहे. सगळ्या खिडक्या मी सकाळ सकाळी ओपन करते आणि मग नंतर नंतर बंद करते, झाडून काढल्यावर ओपन करते. तसं आता धुरळा सध्या नाही आहे, माती वगैरे चोपलेली. मी माझं पारायण करेन थोडं आणि मग स्वयंपाकाला लागेल. असं वाटतं ह्या टायमाला ना खरंच शेतात पाहिजे. ह्या टायमाला आठ ते अकरा वाजेपर्यंत शेतात कामं करायची. पण कसं ना मागं कोणी जर एक जणी जर असेल ना तर मग करू शकतो मा असं काम. आणि तुम्हाला सांगू का, हे देव धर्म धार्मिक आपण असल्यामुळे हे सगळीकडे आपल्याला पाहावं लागतं ना, शक्यच नाही आहे एवढ्या लवकर.
आणि असं ग ज्या ज्या घरी असताल ते जात असतील बरं का. तुम्हाला सांगू, अकरा ते तीन भयानक ऊन असते, एकदम भयानक. बाराच्या नंतर तर शेतात थांबूच नाही. पण काय असतं ना, आमच्या इकडे बाहेरची लोकं नसल्यामुळे बऱ्याच गावामध्ये गावामध्ये तर बऱ्याच लोकांना बरीच शेती, अफाट प्रॉपर्टी, असं नाही असं नाही आहे. पण काय घरचं पण त्यांनाच करायचं, गाया म्हशी जे काय असतील ते, आणि प्लस शेतामध्ये पण जायचं. बिचारा दमून जातात, करणार काय, अकरा दहा वाजतातच शेतात जायला, त्याशिवाय पर्यायच नाही. मग ते असं होतं काय काय ठिकाणी काय म्हणजे काय काय लोकं करत असतील लवकर जाऊन, पण बाराला आणि त्याला कोणी घरी येत नाही, मग डायरेक्ट दोनला सुट्टी करतात डाय राईट. त्यांना तर घड्याळ पण पाहायची गरज नाही आहे. राईट ते खुरपं खाली ठेवलं का दोन वाजलेले असतात. मी फार वेळा असं ऑब्झर्व केलेल्या आहेत गोष्टी. चला चला आता जेवायला सुटू, मग मी हळूच घड्याळात बघितले की दोनच वाजतात. म्हटलं मी विचार केला यांच्याकडे घड्याळ आहे, पण घड्याळ वगैरे काही नसतं त्यांच्याकडे, अंदाज, परफेक्ट अंदाज. तर असं असल्यामुळे त्यांचं <clears throat> ठीक आहे ना, एवढ्या वर्षाचा अनुभव वगैरे असेल त्यांची, त्यांना माहिती सावल्यांवरती वगैरे काय खुणा असतील, स्वतःची सावली कुठपर्यंत असं काय असेल. पण जरा पण इकडे तिकडे होत नाही काटा, घड्याळाचा तरी बिघडतो काय होतं, पण त्यांचं होत नाही आहे. तर ते असं मग <clears throat> दुपारी जेवतात, पण एकच तास जेवायचं, परत तीनला उठून कामाला लागतात. किती विश्रांती मिळणार आणि किती ऊन असणार. आणि असं मला वाटतं की जाऊन दे आता आपण आठ वाजता शेतात जावं, मग घरी दुपारी येऊन करावं, असं मला वाटतं. मग आपण जर आता मी सकाळी सकाळी जर आठ वाजता शेतात उठून गेले, घरचं काम ठेवून बरं का करून गेले तर चांगलीच गोष्ट आहे. आणि कधी कधी ते आवडतंही माझं. आणि शेतात गेले घरचं काम ठेवून, मग आपण दुपारी येणार तर जेवण करायचं का कपडे धुवू, कपडे भांडी झाडलोट हे करायचं. मला काय हे काय करूशी वाटत नाही. आल्यावर जेवलं की मी हातावर पाणी पडलं की मला अंथरूणच लागतं बाई, काय असेल ते असो. मग म्हणूनसाठी मी म्हणते जाऊन दे, मग सगळंच करून जायचं. तर मग तोच वेळ होतो शेतात जाण्याचा. कितीही आवरा कितीही आवरा, काही उपयोग नाही. जिथे आहे गाडं तिथेच आहे, ते पुढं काही जात नाही. <laughs> असं असं घरामध्ये माझ्या मुलं वगैरे सगळे आली ना, मग मला असं वाटतं कामाच्या दिवसात तर कधी काय अजून असा अनुभवच म्हणजे आलंच नाही आहे बरं का योगायोग की कामाच्या दिवसामध्ये ते आलेत मग आपण पटकन बाहेर पडलो नाही. एकदा आली होती गेल्या दिवशी गेल्या वर्षी, पण ते त्यांच्या कामानिमित्त आली, त्यांनाच इकडे जायचं तिकडे जायचं आणि मग त्याच्यामध्ये माझी पण धावपळ होते. पण असं आली ना घरामध्ये कोणी घरात पाहण्यासारखं असेल तर मग मी फार पाहू शकतो आपण बाहेरचं असं, पण तसं नाही आहे. आता गणपतीला येतील मुलं, आली तर मलाच कु मलाच कुठं जायला भेटत नाही. तेच घरचं करता करता नाकी नऊ येतात आणि ते म्हणतात आम्ही इकडे आलो आणि तू जाते का बाहेर, तू पण, ते म्हणते आमच्याच तोंडासमोर तू पण बस. <laughs> सगळ्यांनी एकामेकाच्या तोंडापुढे बसायचं, कोणाला कुठे जाऊन देत नाहीत मुलं, अशी करतायत.
ओ शेट, काय झालं काय झालं काय झालं? पहा, साधी सिंपल आपली रांगोळी. आज जास्त अंगण नाही सड सडा मारला, थोडीच अंगणामध्ये रांगोळी तात्पुरती काढलेली आहे. ह्या तुळशी आपली आपोआप उगवतात, इकडे पण उगवली आणि हे बघा इकडे पण उगवली, पूर्व पश्चिम दोन्ही, ईस्ट वेस्ट. हे म्हणतात की आता तुळशीचं वृंदावन आणायचं आहे, करायचं आहे. पहा किती भयानक ऊन आहे, प्रखर रखरखत ऊन यालाच म्हणतात. मे महिन्यामध्ये पण असं ऊन नसेल बाई, एवढं कडक ऊन आहे. अक्षरशः ना बाहेर निघूशीच वाटत नाही, पण विलाजच नाही. आत्ता वाजले आहेत बारा आणि आताशी माझं काम झालं ना, आता जायचं आहे मला शेतात. बघा आता हे मुगाच्या तोंडात शेंगा तोडते, तासभर थोड्या राहिल्यात, तासभर तोडते एक वाजेपर्यंत. काय करावं, एवढं ऊन, एवढं घरामध्ये पण एकदम झळायला लागतात, फार विचित्र ऊन आहे. लांब कोणाची वस्ती असेल ना तर त्याची पत्रे नुसती चकचक चकचक चक चमकतात. तीच सात वाजून सात मिनटं झालेले आहेत आणि हे बघा ही सायंकाळ, सूर्यास्त झालेला आणि हा पसरलेला हलकासा अंधार, काळोख. आणि आता आपण चाललेलो आहोत गावात. हा आमचा रस्ता आहे, रस्ता फार छान आहे, पण आता हे गवत मध्ये आले ना, हे मध्ये ह्या साईडला त्या साईडला चालून चालून आणि गाया वगैरे चालून थोडेफार गवत संपलेलं आहे. बघा सायंकाळ छान वाटते, पाहतच राहावं असं असं वाटतं, पाहतच राहावा. पहा संध्याकाळी कसं वाटतंय <laughs> संध्याकाळच्या वेळेस. मी थोडंसं पाणी पण घेऊन जाते याच्यामध्ये आणि याच्यामध्ये ग्रंथ आणि कलश यावर थोडीशी फुलं घेऊन चालले या ठेवायला आणि प्रसाद पण प्रत्येकजण आपल्या घरनं थोडा थोडा आम्ही प्रसाद नेतो आणि मग तो सर्व प्रसाद आम्ही एकत्र करतो आणि मग तो सगळीकडे सर्वांना तो प्रसाद दिला जातो. झाडाच्या मागे सूर्यास्त कसं होते पहा. आता थोडं आपण थोडंच राहिले अगदी अंतरावर. हा पाहू शकता, हे पहा, हे झाड आलं ना, इथून आपल्याला टर्न घ्यायचं आहे, इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. लेफ्ट म्हणजे ह्या दिशेने, मग आपल्याला सूर्यास्त अगदी समोरासमोर दिसेल थोड्या वेळासाठी. आलं बघा आपलं वळण आलं, पण वेळ झालेला, सूर्यास्त झाला इकडे आणि आपल्याला जायचं अगदी सरळ. आता सूर्य पण असा क्रॉस क्रॉस जातो ना, सरळ नाही मावळत आणि सरळ उगवतही नाही. झाडांच्या सावल्याही क्रॉस येत आहेत.
ह्या पहा इकडे सूर्यास्त आणि आपल्याला जायचं इकडे. अगदी ह्या रस्त्याच्या वळणावर सूर्यास्त व्हायचा पहिले, अगदी सरळ असा सरळ. मित्रांनो, तुम्ही मागे क्लायमेट पाहू शकता कशा प्रकारे झालेला आहे. हलका हलका अंधार. मला पण भीती वाटते, एकटी चालल्यामुळं मलाही भीती वाटते. थोडं पुढे जाईपर्यंत मग तिथून मोठा रस्ता आहे, तिथून नेहमी गाड्या बिड्या कोणाच्या नाही कोणाच्या चालूच असतात इथपर्यंत. तिथपर्यंत म्हटलं तरी कुठे अगदी तुम्हाला दाखवते हां आता. हे पहा, हे लाल दिसते ना बघा, ती गाडी चालली बघा तिथं मोठं रस्ते, तर कुठल्या ना कुठल्या गाड्या चालूच असतात तिथे. तिथपर्यंतच फक्त आपल्याला एकटीला जायचं आहे ह्या झुडपापर्यंत. दिवसाचा नजारा आणि रात्रीचा नजारा पहा, सगळं काही कसं वाटतं ना, सावळे सावळे सावळा रंग. आणि पहा ना, आता मी चालले ना, किर्र अशी रातकिडे वाजतायत. अरे बापरे, डरावणीच गोष्ट आहे. किर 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 असे रातकिडे वाजतायत. आणि म्हणून ह्या वर्षी मी त्यांना म्हटलं, गेल्या वर्षी मी एकटी जायची पण बाईकवर जायचे, जायचे पण एकटी आणि यायचेही एकटी. ह्या ह्या वेळेस ह्या वेळेस माझ्याबरोबर ते आहेत. आता ते ना ब्रुनोला जेवण देतील आणि आता धारा तर काढायला घेतलेत, परत दु ब्रुनोला जेवण देतील फक्त आणि येतील. नऊ वाजेपर्यंत ते येतात, मग आम्ही दोघं बरोबर येतो. गेल्या वर्षी पूर्ण महिना जातानाही मी एकटीच असायचे आणि येतानाही. हा रस्ता तुम्हाला दाखवला नाही, ते बाईक जातात इथपर्यंत. ते आमच्या गावातली एक जोड यायची, वरिष्ठ आहेत गावामध्ये, हा प्रौढ व्यक्ती आहे, ते जोड तिथपर्यंत यायची आणि ते मला म्हणायचे, आम्ही तुला आहोत सोबत, घाबरत नको जाऊ, अजिबात घाबरायचं नाही, बिंदास येत जा. तशी पण मी कोणाला घाबरतच नाही आहे पहिल्यापासून. मी अगदी निर्भीड आहे, मला भीती वाटत नाही कधीच कोणाची आणि मी कोणालाच घाबरत नाही. पण काय म्हणतात ना, एका दुसऱ्या जोडीला असल्यावर जरा बरं वाटतं. अशा प्रकारे चाललो आहे आपण. हा बल्ब दिसतोय, असं वाटतं की हा बल्ब, लोकांच्या लाईटी लागल्या. मगाशीच जायला पाहिजे होतं, पण काय करणार, घरची कामच आवरत नाहीत. काळोख वाढत चाललेला आहे आणि रातकिड्यांची किरकिर वाढत चाललेली आहे. कोणाची तरी गाडी आली वाटतं, कोणाची असेल काय गा मी मला कोणी जर गाडीच्या समोर थांबवली तर मी बसते. मग ते भाचे असतात किंवा पुतणे असतात, कोण ना कोण असतंच आहे ते आपलं, तेच गाडी थांबवतात. आणि कोणी दीर, मोठे दीर असतात, स महाराज लोक. आमच्या गावामध्ये महाराज भरपूर आहेत बरं का. आता काय मी तुम्हाला दिसत नाही आहे.
चला आता मी ठेवते, घरी गेल्यावर परत बोलते, कारण का आता मी दिसतच नाही आहे तुम्हाला इथे. हा बघा आमचा चौक, मी आले हायवे रस्ता, मोठ्या रस्त्याला. हे बघा हा रस्ता, हा रस्ता इकडे गावात जातो आणि इकडे हा दुसऱ्या वस्तीवर जातो आणि हा हा सरळ आपल्याला आमच्या शेताला दुसऱ्या गावाला जातो आणि हा आहे हा आपल्या वस्तीवर जातो. मी फिरून तुम्हाला दाखवले. चौक असं म्हणतात, म्हसोबाचा चौक. मी म्हसोबाच्या चौकात आले. फार गरजत होतं, दोन वाजल्यापासून अजिबात ऊन नाही, फार गरजते, थंड हवा सुटलेली आहे, कुठेतरी पाऊस पडतोय, मध्येच कुठेतरी गरजते, मध्येच कुठेतरी थांबतंय, गरजते. आत्ता इकडे अशा विजा चमकतात कडाडून, बघा कशा विजा चमकतायत, पाहिल्या ना, अशा विजा चमकतायत. नाही हे पहा, थोडीशी चमकले इकडे, कशा चमकतात विजा, कशा विजा चमकतात पहा.
मित्रांनो, आज दोन अध्याय झाले आणि अध्याय छोटे असल्यामुळे दोन झाले. सुरुवात आज मी पण वाचाय, आजही मी वाचायला बसले होते, कालही बसले होते. आज एक पूर्ण अध्याय मीच घेतला आणि पूर्ण दिवसभराची दिनचर्या थोडे थोडे भाग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि स्किप न करता तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्ही नवीन माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो, मी तुमची मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.